20 नोव्हेंबर ही मतदानाची तारीख निवडणूक आयोगाने घोषित केली, परंतु वारकरी संप्रदायामधील भाविकांचा विचार केला नाही. महाराष्ट्रात लाखोंच्या संख्येने मतदान कमी होणार असून यावेळी मतदानाचा टक्का हा घटणार आहे. अनेक वारकरी भाविक मतदान करण्यापासून वंचित राहणार आहेत. तर याचा थेट परिणाम हा निवडणुकीवर होणार असून उमेदवारांना मोठा फटका बसणार. 26 नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीला देवाची आळंदी येथे संत श्री शिरोमणी माऊली ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा आहे. या समाधी सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने भाविक आळंदीमध्ये माऊलीचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित असतात. या समाधी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातून दिनांक 14 आणि 15 तारखेपासून पायी दिंड्यांचे प्रस्थान झाले आहे.
मतदानाची तारीख डिक्लेअर केलेली आहे. काय सांगाल या संदर्भात? मतदानाच्या टक्क्यावर परिणाम होऊ शकतोय का?
नक्कीच. मला तमाम वारकऱ्यांच्या वतीनं आज खरं तर जाहीर या ठिकाणी खंत व्यक्त करावीशी वाटते. मग कदाचित ती सरकारच्या संदर्भात असेल किंवा ती निवडणूक आयोगाच्या संदर्भात असेल. महाराष्ट्र राज्याची निवडणूक, विधानसभेची निवडणूक 20 तारखेला मतदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. खरं तर यावेळेस महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आणि वारी म्हणजे वारकऱ्यांचा प्राण आहे आणि त्यावेळेसच नेमकी महाराष्ट्रातून तमाम वारकरी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं अनेक महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून पायीवारी खरं तर निघत असते. आता आमची स्वतःची जर शहापूरची खर्डी गोलबंती आळंदी हा पायदिंडी सोहळा जर बघितला तर आम्ही 18 तारखेला प्रस्थान करतोय. 18 तारखेला आमची दिंडी निघते आणि तिसऱ्या मुक्कामाला आम्ही खरं तर तिथे जाऊन पोहोचतोय. मात्र 20 तारखेला मतदान आहे, त्यामुळे आणि लोकशाहीनं मतदान हा प्रत्येकाला दिलेला एक अधिकार आहे आणि खरं तर आम्ही वारीमध्ये असल्यामुळे आता आम्हाला सगळ्या वारकऱ्यांसमोर प्रश्न आहे की नक्की मतदान कसं करायचं, कसं वारी सोडून तर आम्हाला येता येणार नाही. मग नक्की यावर सरकारने आणि निवडणूक आयोगाने नक्कीच मला वाटतं यावर विचार केला पाहिजे. अन्यथा जर विचार केला नाही तर 100% मतदानाचा टक्का तो टक्का मात्र घसरल्याशिवाय राहणार नाही, असं मला तमाम आम्हा वारकऱ्यांच्या वतीनं हे खरं तर या निमित्तानं खंत करावीशी वाटते.
पहिल्यांदा शहापूरमधून किती दिंड्या जातात आणि किती साधारण भाविक दिंडीत असतात, त्यामुळे किती टक्के मतदानाचा आकडा घसरू शकतो आणि महाराष्ट्रातनं किती राहू शकतोय?
नक्कीच. आपल्या शहापूर तालुक्याचा आमचा जर विचार केला तर एकूण 13 दिंड्या आपल्या वेगवेगळ्या विभागातून, वेगवेगळ्या गावातून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं निघतात. मी ज्या दिंडीचा दिंडी चालक आहे, गोलबंद ते श्री क्षेत्र आळंदी या दिंडीचा दिंडी चालक या नात्यानं माझ्या स्वतःच्या दिंडीमध्ये 1,500 भाविक स्वतः या पायी दिंडीमध्ये आणि सहभागी असतात किंवा वारकरी चालत असतात. आपल्या एकूण शहापूर तालुक्याचा विचार केला तर किमान 6,000 ते 7,000 भाविक या पायी दिंडी सोहळ्यामध्ये आणि चालत असतात. आणि एकूण महाराष्ट्राचा विचार केला तर ज्ञानोबारायांच्या या वारीमध्ये जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक या वारीमध्ये सहभागी असतात. पायी येणारे किमान 12 ते 13 लाख भाविक या दिंडीमध्ये सहभागी असतात. मला वाटतं जर याचा विचार केला नाही, किमान वारकऱ्यांना ज्या ठिकाणी ते मुक्कामाला आहेत त्या ठिकाणी जर मतदानाचं वेगळं काही जर सुविधा मला वाटतं उपलब्ध करून दिली तर नक्कीच वारकरी मतदानापासून वंचित राहणार नाहीत किंवा आपल्या हक्कापासून वंचित राहणार नाहीत. आणि जर अशी सुविधा केली नाही तर 100% किमान 10 ते 15% मतदानाचा टक्का महाराष्ट्रात या इलेक्शनला नक्कीच कमी होऊ शकतो.
पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर 36 जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामधून 10 ते 15 पायी दिंड्या जात असतात. एका दिंडीमध्ये साधारण 200, 500 ते 1000 पर्यंत भाविकांची संख्या असते. त्यामुळे एका तालुक्यातून पकडले तर किमान 6 ते 7 हजारांपेक्षा जास्त भाविक आळंदीच्या दिशेने पायी प्रवास करत असतात आणि पूर्ण महाराष्ट्रामधून 10 ते 12 लाख भाविक आळंदीच्या दिशेने पायी जात असतात. हे भाविक मतदानापासून वंचित राहणार आहेत. याचा थेट परिणाम हा निवडणुकीवर होणार आहे.
रामकृष्ण हरी. मी अशोक महाराज घरत बोलतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुका लागल्यानंतर जी तारीख घेतलेली आहे ती मला वाटतं ते वारकऱ्यांच्या दृष्टीने ती अत्यंत चुकीची तारीख आहे. कदाचित ह्या 20 तारखेमुळं जी तारीख घेतलेली आहे निवडणूक आयोगाने आणि त्यामुळे तो वारकऱ्यांचा मतदानाचा जो टक्का जो घसरणार आहे, बरेचसे वारकरी या मतदानापासून वंचित राहणार आहेत, प्रस्थान होणार आहे. म्हणजे जवळजवळ मजल दरमजल करत या दिंड्या घाटापर्यंत जातील आणि घाटावरून परत त्या माळशेज घाटावरून दिंड्या परत शहापूरला येणं, प्रत्येकाच्या गावागावामध्ये जाणं हे शक्य होणार नाही आणि त्याचा परिणाम निश्चितच जो उमेदवार असेल त्याच्या मतदानावर नक्कीच होणार आहे.
पायी निघालेले भाविक हे दिनांक 20 तारखेपर्यंत मतदान केंद्रापासून किमान 100 किलोमीटरपेक्षा जास्त दूर गेलेले असतील. तेथून ते मतदान करण्यासाठी पुन्हा 20 तारखेला माघारी फिरून येणे शक्य नाही. त्यांच्या मनात फक्त माऊलींचाच ध्यास असतो. त्यामुळे या मतदानाच्या वेळी साधारण 12 ते 15 टक्क्यांनी मतदान कमी होणार असल्याचा अंदाज वारकरी संप्रदायामधील भाविकांनी वर्तवला आहे. यावेळी मतदानाचा टक्का घटणार असून या कमी झालेल्या मतदानाचा फटका लोकप्रतिनिधींना 100% बसणार आहे. जर या भाविकांना मतदान करायचे असेल तर ते ज्या ठिकाणी असतील तेथे निवडणूक आयोगाने त्यांची मतदानाची व्यवस्था केली पाहिजे किंवा ज्या प्रतिनिधीला वाटले ह्या आपल्या मतदार आहे तर त्यांनी त्यांची या ठिकाणावरून मतदान केंद्रापर्यंत आणण्याची व पुन्हा पोहोचवण्याची व्यवस्था करावी लागेल, तरच हा मतदार मतदान करू शकेल.
यात्रे अलंकापुरा येते ते आवडते विठ्ठळा. सालाबादप्रमाणे श्रीमंत श्री माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा हा साजरा होत असताना यावर्षी विधानसभेचं जे इलेक्शन आहे ते 20 तारखेला येते आणि सर्व ठाणे जिल्हा असेल, कोकण प्रांत असेल, या प्रांतातून 14 ते 16 तारखेला सर्व वारकरी मंडळी ही आळंदीकडे प्रस्थान करणार आहेत. त्यामुळं जवळजवळ आळंदीमध्ये 9 ते 10 लाख वारकरी जमा होत असतात आणि त्यामुळं 15 ते 20% जो मतदानाचा भाग आहे तो प्रत्येक उमेदवाराला प्रभावित करणारा ठरणार आहे या वर्षीच्या इलेक्शनमुळं. आणि त्यामुळं जर सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून कुठल्या पद्धतीने वारकऱ्यांना त्या ठिकाणी पोहोचवणे आणि त्या ठिकाणावरनं ज्या ठिकाणावरनं घेऊन येणार आहे त्या ठिकाणावरती पोहोचवण्याची जर प्रक्रिया घडली तर त्या उमेदवाराच्या मतदानामध्ये किंवा त्या पराभूत आणि विजयाच्या प्रक्रियेमध्ये काहीतरी परिणाम वेगळा झालेला बघायला मिळेल.
रामकृष्ण हरी. मी अशोक महाराज घरत बोलतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुका लागल्यानंतर जी तारीख घेतलेली आहे ती मला वाटतं ते वारकऱ्यांच्या दृष्टीने ती अत्यंत चुकीची तारीख आहे. कदाचित ह्या 20 तारखेमुळं जी तारीख घेतलेली आहे निवडणूक आयोगाने आणि त्यामुळे तो वारकऱ्यांचा मतदानाचा जो टक्का जो घसरणार आहे, बरेचसे वारकरी या मतदानापासून वंचित राहणार आहेत. कदाचित दिंड्या आपल्या 15 ते 16 तारखेपासून दिंड्या इथून प्रस्थान होणार आहे, म्हणजे जवळजवळ मजल दरमजल करत या दिंड्या घाटापर्यंत जातील आणि घाटावरून परत त्या माळशेज घाटावरून दिंड्या परत शहापूरला येणं, प्रत्येकाच्या गावागावामध्ये जाणं हे शक्य होणार नाही आणि त्याचा परिणाम निश्चितच जो उमेदवार असेल त्याच्या मतदानावर नक्कीच होणार आहे.
यात्रे अलंकापुरा येते ते आवडते विठ्ठळा. सालाबादप्रमाणे श्रीमंत श्री माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा हा साजरा होत असताना यावर्षी विधानसभेचं जे इलेक्शन आहे ते 20 तारखेला येते आणि सर्व ठाणे जिल्हा असेल, कोकण प्रांत असेल, या प्रांतातून 14 ते 16 तारखेला सर्व वारकरी मंडळी ही आळंदीकडे प्रस्थान करणार आहेत. त्यामुळं जवळजवळ आळंदीमध्ये 9 ते 10 लाख वारकरी जमा होत असतात आणि त्यामुळं 15 ते 20% जो मतदानाचा भाग आहे तो प्रत्येक उमेदवाराला प्रभावित करणारा ठरणार आहे या वर्षीच्या इलेक्शनमुळं. आणि त्यामुळं जर सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून कुठल्या पद्धतीने वारकऱ्यांना त्या ठिकाणी पोहोचवणे आणि त्या ठिकाणावरनं ज्या ठिकाणावरनं घेऊन येणार आहे त्या ठिकाणावरती पोहोचवण्याची जर प्रक्रिया घडली तर त्या उमेदवाराच्या मतदानामध्ये किंवा त्या पराभूत आणि विजयाच्या प्रक्रियेमध्ये काहीतरी परिणाम वेगळा झालेला बघायला मिळेल.